तर गाईज, तुम्हाला आता नेक्स्ट रेसिपी मला असं कमेंट आली होती की चकलीची बनवा म्हणून, तर मी तुमच्यासाठी खास चकलीची रेसिपी आज घेऊन आलेली आहे आणि कशी करते मी त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता.
चला तर गाईज, तुम्हाला आज मी दाखवणार आहे चकली रेसिपी कशी करायची ते. सर्वप्रथम आपण इथे घ्यायचं आहे कुकर. कुकरमध्ये आपल्याला घ्यायचं एक दीड ग्लास पाणी, जसे की आपण ह्याच्यासाठी लावतो डाळ भातासाठी कुकरला खाली पाणी टाकतो त्या पद्धतीने एक दीड ग्लास पाणी तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर त्याला थोडंसं पाणी गरम करायला गॅसवर ठेवायचे आहे आधीच. आणि पाणी गरम होईपर्यंत मी माझ्या कुकरचे छोटे दोन डब्बे घेतलेले, त्या दोन्ही डब्यांमध्ये मी टाकलेले मैदा. डब्बे पूर्ण भरभरून मी थोडंसं स्लाइटली वरती किनार अशी रिकामी राहील असे दोन डब्बे भरून मैदा टाकलेला आहे. पहिले मी कापडमध्ये भरून कापडमध्ये मैदा घ्यायची आणि ते डब्यामध्ये ठेवायची, पण आता क दोन चार वर्ष झाले की डिरेक्टली पण टाकते, त्याने पण होतात छान. आणि कापडात जसे होतात तसेच यामध्ये होतात. कापड उगाचच आपण टाकतो, म्हणजे कापडामध्ये काही काही लोकं म्हणतात की कापडामध्ये मैदा बांधून ठेवायचा वगैरे, पाणी जात नाही वगैरे, असं ठेवलं तरी यामध्ये पाणी जात नाही. तर असे छान असे डबे तुम्ही बघू शकता, कुकरचे छोटे छोटे मैदा मी भरून घेतलेले आहेत. आता पाणी बऱ्यापैकी गरम झालेलंच आहे, तर मी इकडे कुकरची शिट्टी पूर्ण काढून घेतली. कुकरची शिट्टी काढूनच घ्यायची आहे, आपल्याला शिट्टी लावायची नाही आहे. त्यानंतर पाणी गरम झालेले आहे. आता मी इथे त्यात दोन्ही डबे खाली ठेवून देते, एकावर एक असे करून डबे ठेवून दिले. आणि वरचा जो डब्बा असेल त्यामध्ये एकदम अशी प्लेन असं वाली प्लेट असेल की जे झाकण म्हणून तुम्ही त्यावर ठेवू शकता. तर प्लेन प्लेट मी झाकण म्हणून ठेवली आणि कुकर इकडे लावून घेतलेला. इकडे तुम्हाला दिसले ना, नंतर मला आठवली म्हणून मी ठेवून दिली. तर इकडे मी मस्तपैकी कुकर लावून दिलेला आहे. आणि आता हा कुकर मी मीडियम फ्लेमवरती एक वीस मिनटं मी ठेवणार आहे आणि वीस मिनटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. दुसऱ्या कुकरमध्ये इकडे मी घेतलेली आहे पाऊण वाटी म्हटलात तरी चालेल की मुगाची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून वगैरे घेतली आणि आपण वरण कसं घालतो त्याप्रमाणे डाळीत पाणी टाकलेलं आहे. आणि डाळीत पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली दोन चमचे आणि लाईटली हिंग टाकलेला आहे आणि मस्त ते मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर तेही दुसऱ्या साईडचं त्याचं झाकण लावून घेतलं आणि डाळ शिजेपर्यंत तुम्हाला माहितीच आहे वरण वरण शिजायला जितका वेळ लागतो तेवढे दोन तीन शिट्ट्या घेऊन मुगाची डाळ लगेच शिजते. ती मग एका साईडला शिजायला लाव लावली आणि त्यानंतर एक वीस मिनिटानंतर पुन्हा भेटूयात आपण. आता निदान मी दोन्ही कुकर लावलेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता वीस मिनिटात जवळजवळ कंप्लीट झालेला आहेत आणि दोन ते तीन मिनिटानंतर मी हा कुकर ओपन केलेला आहे ज्याच्यामध्ये आपण मैदा टाकला होता. आणि तो मैदा टाकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कुकर पूर्ण गरमच आहे आणि गरम गरमच ते मी काढून घेतलेलं आहे. त्यामागचं कारण मी पुढे सांगते तुम्हाला काय ते. मस्त हळूहळू काढून घ्या कारण गरम कुकर असतो, भाजायची शक्यता असते. तर मी इकडे पकडीने मस्त वरची जी प्लेट ठेवली होती ती व्यवस्थित काढून घेतली. त्यानंतर जो मैद्याचा डब्बा ठेवला होता तो काढून घेतला आणि तुम्हाला आता मी दाखवते की मैदा कशाप्रमाणे हे झालेला आहे, शिजला म्हणजे बनला आहे की आपण व्यव इतर वेळेस बघतो तेव्हा तो पूर्ण मोकळा असतो. आता मैदा डब्यामध्ये पूर्ण असे त्याचे हे घट्ट झालेला आहे आणि त्याचे ढिकळ ढिकळ असे तयार झालेले आहेत. आता तो आपल्याला गरमागरमच फोडून घ्यायचा आणि चाळून घ्यायचा आहे. चाळून घेण्यामागचं कारण असं की त्याचे ढिकळ ढिकळ तयार झालेले आहेत, त्यामुळे ते आपल्याला बघू शकता इतका कडक सारा झालेला आहे. पाण्याचे शिंतोडे एकदम लाईटलीच होतात, इतकं काही नाही. आणि त्यानंतर ते आपल्याला सगळे काही त्याची कडकपणा असतो तो गरम गरममध्येच आपण जर कर केलं हे मिक्स चाळणमध्ये काढून घेतलं तर ते पटकन मैदा फुटला जातो आणि गरम गरमच का चाळून घ्या आणि पटकन फुटला जातो. जर तुम्ही डबे तसेच ठेवले तर तो इतका कडक होऊन जातो की तो तुम्हाला फोडायला ना खूप अवघड जाईल. त्यामुळे मी गरम गरमच इकडे मैदा चाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण भात कशा कलथानी काढतो त्या टाईप त्याचा गोळा असा ढिकळ टाईप झालेला आहे. आता जो कडक झालेला मैदा तुम्ही बघू शकता चाळणीमध्ये मी टाकल्यानंतर किती सारा कडक झालेला आहे. तो गरम गरम तुम्ही जेवढा पटकन गरम गरम करून घ्याल तितका पटकन तो फुटला जातो इझिली त्याचा चाळून पटकन आपला चाळून होतो. की जे ढिक चाळण्यामागचं कारण की त्यामध्ये जे खड्यासारखे गोळे तयार झालेले असतात ते पूर्ण बाजूला होतात, कारण चकली करताना आपल्याला पिठामध्ये ते अडकून चकली तुटू शकते वगैरे, त्यासाठी आपल्याला ते चाळून घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे मी दोन्ही डब्यामधले इकडे चाळून घेते. आता इथे माझा मैदा पूर्णपणे चाळून झालेला आहे दोन्ही डब्बे. आता मी उपर ओपन केलेले आहे मुगाच्या डाळीचा वरणाचा कोपला जो लावला होता ते मुगाची डाळ शिजायला शिजल्याप्रमाणे डाळ पूर्ण शिजून झाली होती. त्यानंतर ती पूर्ण पाणी आटून घेते. त्यामध्ये पुन्हा आपण एक एक ग्लास किंवा तुम्ही जेवढी डाळ त्या अंदाजानुसार पाणी टाकून डाळीची कन्सल्टन्सी तुम्ही बघू शकता आणि पूर्ण डाळ गाळून घ्यायची, जेणेकरून डाळीचे राहिलेले हे पण राहिले नाही पाहिजे त्यामध्ये मोठी डाळ अशी. त्यामुळे डाळ काय मुगाची पटकन शिजली जाते. तिला मला असं वाटत नाही की गाळावं, ज्यांच्याकडे जास्तच भरड राहिली असेल त्यांनी गाळून घ्यावी. पण मी इकडे मस्त रवीने त्याला हटलेली आहे आणि पूर्ण अशी ती बारीक झालेली आहे आणि स्मेल तर तिचा खूप छान सुटतो मुगाच्या डाळीचा. अशा प्रकारे काहीतरी कन्सल्टन्सी. त्यानंतर मग मी इकडे पिठामध्ये हे टाकले. आपला सुहाना चकली मसाला असतो ना, त्यात सगळे जिन्नस ॲड असतात, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा काही टाकायची काही गरज लागत नाही. तर मी हा सुहाना मसाला टाकते आणि थोडीशी चकलीला कलर येण्यासाठी मी थोडंसं कलरचं तिखट टाकते, कश्मीरी लाल मिरची, आणि त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. ते आपण टेस्ट करूनच चवीनुसार टाकू शकता मीठ वगैरे. आणि थोडे पांढरे तीळ म्हणजे त्या मसाल्यामध्ये असतात पण अजून आपल्याला पांढरे तीळ असे दिसल्यानंतर चकलीमध्ये छान वाटते चकली, त्यामुळे अजून वरतून थोडेसे मी पांढरे तीळ त्यामध्ये ॲड करते आणि छान असं सगळं मिश्रण मी मिक्स करून घेते आणि मिक्स करत राहायचं. सगळ्या पिठाला ते मिश्रण लागलं पाहिजे, असं छान असं मिश्रण मीठ क मिक्स करून घ्यायचं.
आता सगळं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपण जी मुगाची डाळ घेतली होती त्याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. छान असं मी दोन दोन तीन तीन चमचे टाकून जसं आपल्याला पीठ पाहिजे ॲडजस्ट व्हायला तसं मी टाकून ते आता मस्त मळून घेणार आहे. पहिलं ते गरमच होतं, मुगाची डाळ पण मी गरम गरमच त्यामध्ये टाकते आणि ती भाजेल म्हणून मी पहिले कलत्याने सगळं मिक्स करून घेत होते. आणि मस्त असं कलत्याने मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता सगळ्या पिठाला ती अशी लागून जाते. त्यानंतर हळूहळू हळूहळू मी ती हाताने मिक्स करून घेते, जेणेकरून सगळ्या पिठाला व्यवस्थित लागली पाहिजे आणि पिठाचा गोळा आपल्याला एकदम असा चकलीचा कडकमध्ये पाहिजे असतो, जास्त पातळ वगैरे नाही. कडकमध्ये टाकल्यानंतर चकलीला काटे पण छान असे सुटतात, त्यामुळे तो जेवढा कडक असं मळ मळता येईल त्यामुळे तसं मळून घ्यायचं. आणि हळूहळू सगळं मिश्रण जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल असं डाळ, बिलकुल पाणी इथं घेतलेलं नाही आहे मी. जी काय मुगाची डाळ होती त्यामध्येच मी जे काय होतं मिश्रण ते सगळं चकली मैदा मळून घेतलेलं आहे, जेणेकरून आता तुम्ही बघू शकता छान असं सगळं कलथ्याने गरम गरम मिक्स केल्यानंतर मी हळूहळू थोडंसं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. भाजत होतं, थोडंसं कष्ट लागतं त्या गोष्टीसाठी, पण ठीक आहे. छान अशी मस्त म प पीठ असं घट्टसर मी मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही पुढे जसं आपल्याला लागेल तसं मी मुगाची डाळ टाकत राहिले. मी पाण्याचा इकडे बिलकुल असा यूज केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता कडक असा मस्त छान असा आपल्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता चकली पाडायला आपण रेडी आहोत. तर छान असं मस्त टेस्ट पण खूप छान आली होती. आता हा पिठाचा गोळा रेडी झाला. एक दहा ते प दहा मिनटं आपण त्याला झाकून ठेवूयात. जरा असं मुरल्यानंतर आपण घेऊयात चकली करायला. आता दहा मिनटानंतर मी घेतलं आहे पीठ आणि ते थोडंसं मळून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी सोऱ्या घे सोऱ्या घेतला आहे चकलीचा, जो की बाजूला ठेवलेलाच आहे. तोपर्यंत एकीकडे तेल पण गरम करत ठेवलेलं आहे. तेल मस्तपैकी गरम करून द्यायचं, त्यानंतरच त्यामध्ये चकली सोडायच्या, तरच नाही तर ते मऊ होऊन तुटतात वगैरे असं काहीतरी प्रकार घडतो. छान असं चकलीच्या सोऱ्यामध्ये आता मी तुम्ही बघितलं कशा पद्धतीने पीठ वगैरे घातलेलं आहे. आणि आता चला चकली पाडूयात. फार अवघड काम आहे चकली पाडायचं. सोऱ्या फिरवता फिरवता हात अक्षरशः नाकी नऊ जातात, पण ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही कोणाशी मदत घेऊ शकता. मी एकटीने सगळं हे काय केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की हे सोऱ्या फिरवताना हाताला खूप असं दुखतं. तर अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये तुम्ही चकली पाडू शकता. मी इथं बऱ्यापैकी चकल्या पाडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता सर्कलमध्ये. आणि त्याला काटे पण अगदी छान असे सुटलेले आहेत. आणि चकलीला काटे असल्यानंतर चकली दिसाय पण छान दिसते आणि खायला पण टेस्टी लागते आणि भरपूर काय म्हणजे चकली वेगळीच वाटते काहीतरी. तर तुम्ही बघू शकता छान असे इकडे मी चकल्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मस्त आता तेलात सोडणार आहे. तेल पण आता गरम झालेलंच आहे बऱ्यापैकी. आणि आता इकडे दुसरा पण मी चकलीचं हे भरून घेतलं, त्यामध्ये तोपर्यंत तेल गरम होत होतं म्हणून म्हटलं चला चकलीच पाडून घेऊयात.
तर बघूचला तुम्ही कशा छान अशा चकल्या पडत आहेत. तर मस्त अशा मैदा आणि मुगाच्या डाळीपासून बनलेल्या ह्या चकल्या आहेत. तर छान अशा रेसिपी आहे. इन शॉर्ट, जर कुणाला भाजणी जमत नसेल, बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो भाजणी कशी होते किंवा भाजणी केली तर त्या चकल्या तुटतात ऑल, आणि काही जण खूपच परफेक्ट असतात भाजणीमध्ये, त्या सगळ्यांना तर त्यांच्याकडून मी पण शिकेल आणि मी शिकले की मी नक्कीच तुमच्यापर्यंत ती पण रेसिपीज आणेल, कारण मी अजून शिकलेली नाही. खरंच भाजणीच्या पण चकल्या छान असतात, पण ही मला बेस्ट आयडिया, इझी आयडिया आणि जास्त झंझट नसते ह्या चकल्या मैद्याच्या आणि मुगाच्या चकल्या करण्यामागे, आणि कोणीही करू शकतं इझिली. तर माझी स्टेप तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपल्या छान अशा म मुगाच्या आणि मैद्याच्या रेस चकल्या झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, आता त्या मी सोडणार आहे तेलामध्ये. बघा तुम्ही किती छान असे काटे पण सुटलेले आहेत त्याला. चकली तेलात पण सोडताना तेल बघायचं कितपत गरम वगैरे झालेले चेक करून, त्यानंतर बघा तुम्ही अशी मस्त तेलात वरती ती तरंगत असते आणि छान अशी उकळ्या फुटतात, तेव्हा समजायचं की तेल छान तापलेलं आहे आणि ती मीडियम गॅसवरती चकली तळून घ्यायची आहे, कारण हाय फ्लेम केली तर तुम्ही ती पूर्ण आतून भाजली जात नाही, बाहेरून फक्त लाल लाल किंवा अशी भाजल्यासारखी वाटते, पण प्रॉपर बारीक गॅसवर चकली खूप वेळ भाजायची. आणि भाजले कधी कळतं आपल्याला चकली, तर माझ्या अंदाजानुसार तरी मी अशी चकली पूर्णपणे ती तेलात भाजून वगैरे अशी खाली जेव्हा जाऊन बसायचा प्रयत्न करते तेव्हा असं समजायचं की आपली चकली आता परफेक्ट अशी भाजलेली आहे आणि मस्त अशी काढून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता चकली खरंच खूप छान झाली होती, खायला तर खूप टेस्टी वाटत होती. तर या तुम्ही पण चकली खायला. दिवाळीचा फराळ तुमचा झाला की नाही नक्की सांगा. आणि आता रेसिपीज ब्लॉग मी टाकत नव्हते, पण मी जे कशा पद्धतीने करते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. काही माझं चुकलं असेल किंवा काही ह्याच्यात ॲड करायचं राहिलं असेल तर नक्कीच सांगा, आणि तुम्हाला कशा तुम्ही कशा पद्धतीने करता तेही मला कमेंट करून सांगा. चला चला तर मग इथे छान असं किचन वट्यावरती बसून मी मस्तपैकी चकल्या सगळ्या केलेल्या आहेत आणि तुम्हीही करून घ्या. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर कशा वाटली माझी चकली रेसिपी तेही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि छान असं आपली चकली इतक्या साऱ्या दोन डब्यांच्या पिठामध्ये, मैद्याच्या पिठामध्ये मी इतकी सारी चकली बनवली आहे, बघू शकता तुम्ही. आणि दिसायला तर छान वाटते, खाल्ली पण मी, खाल्ल्यानंतरही छान वाटली. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी तेही नक्की मला सांगा. तर अशा प्रकारे मी मुगाच्या आणि मैद्याच्यापासून बनवलेल्या ह्या चकली.
तर हॅलो गाईज, कशी वाटली नक्की रेसिपी नक्की सांगा. तर मला तर वाटतं तुम्हाला आवडली असावी आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट रेसिपी काय ते सांगा. तर कसे वाटतात ब्लॉग ते पण सांगा. तर चला कंटिन्यू करा. आणि आता मी तुम्हाला उद्याचा फुल डेचा ब्लॉग वगैरे काहीतरी दाखवेल, दिवाळीमध्ये कसं डेकोरेशन केलं आम्ही ऑल काय. चलो बाय.
बाय गाईज, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.